SushmaAndhare यांना पाटण कोर्टाने जामीन दिलेला आहे. शंभूराज देसाईंकडून अंधारेंना नोटीस पाठवण्यात आली होती. सुषमा अंधारेंकडून अजित पवारांवरती टीका करण्यात आली. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणी SushmaAndhare यांनी ऑक्टोबर 2023 मध्ये शिवसेनेचे नेते ShamburajDesai यांच्यावरती आरोप केले होते. या आरोपामुळे आपली बदनामी झाल्याने ShamburajDesai यांनी सुषमा अंधारेंना नोटीस दिली होती. पाटण कोर्टाने आता SushmaAndhare यांच्या विरोधात फौजदारी प्रकरणामध्ये त्या उपस्थित राहिल्या होत्या, त्यांना आता पाटण कोर्टाने जामीन दिला आहे. यानंतर अंधारेंनी अजित पवार यांच्यावरती निशाणा साधला.
सन्माननीय अजितदादा 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात आणि बरोबर 2 दिवसानंतर आयकर विभागाची त्यांच्यावर कृपादृष्टी होते आणि 1000 कोटीची मालमत्ता त्याची जप्ती संपून जाते आणि ती सही सलामत दादांना सुपूर्द केली जाते. याचा अर्थ काय काढायचा आपण? कदाचित याचा अर्थ आपण एवढाच काढला पाहिजे की लोकशाही बळकट करण्यासाठी सन्माननीय अजितदादांनी जो खडतर प्रवास सुरू केला होता त्या त्यांच्या खडतर लढ्याला यश मिळालेलं आहे. शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ या दोनही निवडणुका बॅलेटवर झाल्या आणि आम्ही तिथे अत्यंत घवघवीत यश मिळवलं. पोस्टल मतामध्ये आम्ही आघाडीवर होतो. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा बॅलेटवरती निवडणुका होतात तेव्हा तेव्हा भाजपा ही बॅकफुटला असते, पण जेव्हा जेव्हा मशीन वापरली जाते तेव्हा तेव्हा भाजपा पुढे असते. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात स्थापन झालेलं सरकार हे जनमताच्या आशीर्वादाने नाही तर ते EVMच्या कृपेने आलेलं सरकार आहे आणि या सरकारने मतांची चोरी केली आहे, हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे त्यांच्यावर.